की आज माझा वाढदिवस आहे. तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येनं आलात. एक आपुलकी तुमच्यामध्ये आहे की आपल्यातला एक माणूस जेव्हा पुढे जातो तेव्हा त्याला दहा हत्तीचं बल देण्याचं काम जवळच्या माणसाने करायचं असतं. इतकी वर्ष मी काम करतोय, मला आज आनंद आहे की यावर्षी खूप पत्रकारांनी माझ्या कामाची दखल घेतली आणि तुम्ही सगळे आलात, इतक्या प्रेमानं आलात की तुम्हाला जेव्हा वाटतं की तुमच्या घरातला कोणीतरी चांगलं काम करतोय आणि पुढे चाललाय, बाकी काही नसलं तरी आपण थोडंसं त्यांच्या सोबत राहिलो, जेव्हा आपली माणसं आपल्या सोबत असतात तेव्हा आपण खूप मोठी शर्यत जिंकू शकतो. आपल्याला शर्यत जिंकायची आहे, 100% जिंकायची आहे. पहिला प्रश्न असा होता की दीदींच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? दीदींचं आणि माझं खूप जवळचे संबंध, अगदी घरचे. दीदी मला भाऊ मानायचे. अख्खं मंगेशकर घराणं माझ्यावर इतकं प्रेम करतं की पनवेलकरांना सुद्धा तो अभिमानाचा क्षण वाटायला हवा. म्हणजे आत्ताही दीदींनी सांगितलं होतं की त्या मला कडूसाहेबच म्हणायच्या, कडूसाहेब मी असो किंवा नसो, माझं अख्खं मंगेशकर घर तुमच्यावर प्रेम करेल. दीदी गेल्यानंतर मला वाटलं की ठीक आहे, मंगेशकर घराणं मला कदाचित विसरेल किंवा माझी इतकी क्षमता नाहीये, कुवत नाहीये, पण मंगेशकर घराण्याचा दिलेला शब्द ते कधीच खोडत नाही, ते ब्रह्मवाक्य असतं. आजही गेल्या आठवड्यात माझ्या वाढदिवसानिमित्त म्हणा किंवा सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे माझ्या आईला आणि माझ्या मिसेसला दोघींना नियमितपणे दरवर्षी साड्या येतात माहेरून, तशा माहेरून त्या साड्या आल्या. म्हणजे इतका आनंदाचा क्षण असतो. आणि मला मंगेशकर घराण्याची गाणी इतर कलाकार जेव्हा मी सांगतो पंडितजींना विचारतो की कार्यक्रम करायचा आहे, तेव्हा ते कार्यक्रम सुचवतात. आणि मग किमान 10-12 दिवस आमचं बोलणं चालतं. ते मला विचारतात कडूसाहेब काय करायचं, आणि माझं उत्तर असतं की सर तुम्ही ठरवा.
आज त्यांनी मला अगदी उत्स्फूर्तपणे सांगितलं की कांतीलाल कडूंनी आमदार व्हायला हवा, आता आमदार करूया त्यांना, मंत्रीही करूया. खूप बरं वाटलं. ते स्वतः गायक आहेत, ते स्वतः संगीतकार आहेत, ते स्वतः भविष्यकार आहेत, म्हणजे भविष्य जाणतात, भविष्यवेत्ते आहेत आणि ते एक तपस्वी आहेत. अशा देवकुळातील माणसांनी मला आशीर्वाद दिले आणि माझा आजचा दिवस सार्थक झाला.
तर काय सांगाल?
उतरवल्यानंतर माझं सामर्थ्य कमी होत नाही, ठीक आहे. समाजामध्ये जेव्हा चांगली माणसं असतात, चांगलं घडत असतं, तेव्हा वाईट घडतं. काढलं असेल कोणीतरी कुबुद्धीने, असं एक बॅनर काढलं नाही, त्यांनी जेवढे बॅनर काढले त्याच्या दुप्पट आम्ही लावले. आता बरेचसे बॅनर माझे जसे काढतात, काही काहींना भीती वाटत असेल, काही काहींना हे होत राहतं राजकारणात, याकडे फार गांभीर्यानं बघण्याची गरज नाही. त्यांची कोते बुद्धी ज्यांची कोणी काढले असे त्यांना वाटतं की माझे बॅनर आजच काढले असे नाहीत, प्रत्येक कार्यक्रमाला ते माझे बॅनर काढतात. त्याच्यामुळे मी काय थांबलेलो नाहीये, मी तुम्ही पाहताय कांती कडू थांबणारा नाही. कांती कडूने एकदा व्रत घेतलं की ते पूर्णत्वच नाही. राजकारण हा माझा पिंड नव्हता, मला राजकारणात यायचंही नव्हतं. मला बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सांगितलं होतं की तुला कुठलं पद पाहिजे सांग, मी आत्ता अशोकला सांगतोय. अशोक म्हणजे अशोक चव्हाण, आणि अक्षरशः फोन उचलला होता. मी म्हटलं नाही, मला राजकारणात नाही यायचं. तो माझा पिंड नव्हता, माझा पिंड अध्यात्माचा आहे. तुम्हाला कोणाला माहीत नसेल, पण मी साधनेतला माणूस आहे, मी साधना करतो. त्यामुळे माझ्याकडे एवढ्या सिद्धी आहेत, त्या सिद्धी म्हणजे माझं काम आहे. लोक विचारतात की तुम्ही एवढी ताकद कुठनं आणता, एवढा पैसा कुठनं आणता. दत्तभक्ताला कधीच कसलीच कमी नसते. म्हणजे दत्तभक्ताच्या घरी सगळ्या प्रकारची मिठाई दत्त महाराज अगदी साठवून ठेवतात. त्याच्यामुळे मी कुठलंही नियोजन केलं तर ते दत्त महाराजांचं नियोजन असतं, माझं नसतं, श्रीपाद श्री वल्लभांचं असतं. कधी कधी मीही तुमच्यासारखाच विचार करतो की एवढं येतं कुठून, आणि या सगळ्याचे उत्तर मला साधनेतून मिळतात. मला माहीत नाही पण राजकारणात मला का यावं लागलं आणि राजकारणात मला इतक्या मोठ्या लोकांबरोबर ठसन का द्यावी लागते. कदाचित नीतीची काहीतरी वेगळी संकेत असतील, नीतीचं गणित असेल. मला आमदार व्हावं, मी मंत्री व्हावं, मी निवडून यावं, हे माझ्यासाठी खूप छोट्या गोष्टी आहेत. आज तुम्हाला सांगतो मी, आज कुठेही कुठल्याही प्रशासकीय लेवलला माझा एक फोन गेला की काम होतं.